या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
Audio Jungle. Audio Jungle.
आपण इथं आंदोलन चालू आहे, आपण आले आहे. बिबट्याचे हल्ले चालू आहे, आपली काय प्रतिक्रिया आहे?
बिबट्याचे हल्ले चालू असताना या शिरूर, आंबेगाव, खेड तालुक्यात जास्त प्रमाणात बिबटे असल्यामुळे हे वन विभागाने लवकरात लवकर त्याची काळजी घेऊन पिंजरे लावून इथून पुढे होणारे हल्ले टाळावेत व इथले सर्व बिबटे बाहेर नेऊन सोडावे व केंद्र शासकीय लेवलवर आपल्या नियमात बदल करून त्याचं नियोजन करावं आणि होणारे हल्ले लवकरात लवकर म्हणजे नियोजन करावे बुवा, झालेल्या हल्ल्यावर लगेच उपचार करून नियोजन करावे अशी मी वन अधिकारी व शासकीय लेवलवर मागणी करतो ग्रामस्थ या नात्याने.
प्रतिक्रिया काय, बिबट्याचं निवारण झालं पाहिजे. शासनाने त्याचं संपूर्ण बिबट्या निवारण केलं पाहिजे. लोक भयमुक्त झालेली आहेत, तर लोकांना न्याय देण्यासाठी हे सगळे बिबटे पकडून कुठे न्यायचे ते नेले पाहिजेत, नाहीतर मग डायरेक्ट लोकांना मारायची परवानगी दिली पाहिजे. लोक मारतील, स्वसंरक्षणार्थ लोक मारतील.
दिवसा ढवळे बिबटे दिसतात लोकांना.
हो आहे ना, मग त्याच्यावर त्यांना संरक्षण, त्यांना मारू देत नाही म्हणून त्यांचं संरक्षण काढलं, लोक मारतील बिबट्या.
काल सभा झाली, त्याच्यात असं बोललं जात आहे का नसबंदी करावी, नसबंदी केल्यावर बिबट्याचं प्रमाण कमी होईल का?
बिबट्याचं प्रमाण कमी होऊ शकतं, पण हल्ला करायचा थोडा थोडा थांबणार आहे का? त्याच्यासाठी इथून बिबट्या सगळे हलवले पाहिजेत, कुठं तरी मोठ्या जंगलामध्ये नेऊन सोडले पाहिजे. शासनाने त्याचा बंदोबस्त केला पाहिजे. एकही बिबट्या इथे राहता कामा नये.
आम्ही फॉरेस्ट प्रशासनाला कळवतो, पण फॉरेस्ट त्याच्यावरती निर्णय घेत नाही. तर आजपासून आम्हाला असं म्हणायचं आहे की आम्ही फॉरेस्ट प्रशासनाला कळवलं की इथे बिबट्या आहे, तर तिथे तात्काळ 3 पिंजरे विथ भक्ष्यासहित आणि आपण आपल्या खर्चाने तिथे लावावे.
आणि यामध्ये वन विभाग नेहमीच तत्पर राहिलेला आहे. आता सुद्धा जसं क्षेत्राकडनं, गावाकडनं, जसं गावाकडनं जी काही.
पानं पुसायचे काम त्यांच्या प्रश्नांना चाललेले आहे, ते मगाच्यापासून आम्ही बघत आहोत. अजित पवार यांनी पालकमंत्री पुणे जिल्ह्याचे 2 वर्षापूर्वी 10 कोटी रुपये पिंजरे बनवण्यासाठी देऊ अशी घोषणा केलेली होती, परंतु अद्याप 10 रुपये देखील दिलेले नाही. हा जो रस्ता झालेला आहे याच्यावर 400 कोटी रुपयाचा निधी त्यांनी टाकलेला आहे. ज्या ठिकाणी आवश्यक गोष्टी आहेत, सर्वसामान्य माणसाचं जीवनमान, ज्या पायाभूत सुविधा संविधानाने सर्वसामान्य माणसाला दिलेल्या आहेत त्या शासनाने परिपूर्ण केल्या पाहिजेत आणि ते जर करत नसेल तर हे शासनाचं अपयश आहे. आणि ही जर परिस्थिती राहिली तर आपण जर मागचा जो स्पार्क लोकांचा बघितला, उद्रेक बघितला, तर नेपाळची पुनरावृत्ती देखील या ठिकाणी होईल अशा प्रकारची परिस्थिती आहे.
माहिती आहे, मागच्या 15-20 वर्षापासून सुरू आहे. पण वन विभागाच्या हातात जुन्नर वन विभाग म्हणून ज्या गोष्टी आमच्या हातात आहेत तिथं 100% 24 तास आम्ही तुमच्यासोबत असू. पिंजऱ्यांची संख्या आज 242 आहे पूर्ण 4 तालुक्याची.
माता भगिनी, मुली, महिला, पुरुष, शेतकरी अतिशय संतप्त झालेले आहेत.
आता मीटिंग झाली पालकमंत्री साहेबांची, 200 पिंजऱ्यांची मंजुरी पण मिळालेली आहे. परंतु पिंजरे तयार होण्यास साहेब मी सर्वांना माझं आव्हान आहे, आम्ही सुद्धा तुमची मुलं आहोत की हे पिंजरे तयार होण्याला किमान 1 महिना 1.5 महिना वेळ लागणार आहे, कारण पिंजरे तयार नसतात, हे बनवून घ्यावे लागतात.
त्यामुळे भविष्य काळात जर शेतकऱ्यांच्या मागण्या आणि हा बिबट्याचा प्रश्न जर शासनाने सोडवला नाही तर पुढच्या काळामध्ये अतिशय संतप्त आणि तीव्र प्रतिक्रिया लोकांच्या आणि शेतकऱ्यांच्या आपल्याला बघायला मिळेल असं मला या ठिकाणी वाटतं.
हे पिंजरे आल्याबरोबर ज्या ज्या भागामध्ये पिंजऱ्याची आवश्यकता आहे त्या भागामध्ये स्थानिक सरपंच असतील, ग्राम
अर्थानं
हे आंदोलन कितपत यशस्वी?
असं म्हणता येणार नाही कितपत यशस्वी.
ब्रिगेडची घटना आहे त्या ठिकाणचे आपण कोणताही स्थानिक प्रतिनिधी एखादे ग्रामस्थ आमच्यासोबत द्या, ते बिबटे आम्ही तुम्हाला नक्की 100% तुम्हाला दाखवून देऊ.
निश्चितपणे लोकांचा जो आक्रोश आहे हा शासनासामने प्रगट होतोय.
तिथं कुठलाही बिबट्या आम्ही सोडून देणार नाही. कृपा करून आमची सर्वांची तुम्हाला विनंती आहे की हा प्रश्न एका दिवसात सुटणारा नाही.
याच्यामुळं जे आज पदाधिकारी इथं हजर आहे त्यांना एवढे मोठे अधिकार नाही.
आम्ही तुम्ही झगडताय, आम्ही सुद्धा शेतकऱ्यांची मुलं आहोत, एवढे एकच याच्यावर की आपल्या ज्या ज्या ठिकाणी अडचण आहे त्या ठिकाणी आम्ही तुमच्यासोबत कॅम्प रात्रोंदिवस राहून त्याच्यामध्ये बिबट्याची संख्या कमी मागवणार.
ज्या मागण्या आहेत त्यांच्या अखेरच्या पलीकडच्या आहे. कारण इथं पिंजरे लावायचे आणि ते पिंजरे कुठल्या जो वाघ असतो, बिबट्या असतो, तो थोड्याच की आज माणिकगावला खाली 55ची कॅपॅसिटी, पण 55 किती कमी झाला तो भरलाय.
हा टाइम त्या 2 महिन्यामध्ये आपल्याकडे 7 बेस कॅम्प आहेत, त्यांच्या पेपर बेस कॅम्प काही ऐका ना,
परंतु हे पकडणारे बिबटे तुम्ही मध्ये सोडते ते परत येतात. त्यामुळं हा घोरं बिबटे पकडले तरी इथली संख्या कमी होणार नाही, कारण प्रजनन क्षमता याची मोठी आहे.
मी बघा साहेब समोर आहेत, साहेबांसोबत आम्ही आता जे आपल्या जवळपास 7 बेस कॅम्प आहेत, 7 बेस कॅम्पमध्ये 8 आपले प्रत्येक ठिकाणी 11-11 लोक आम्ही तिथे डिप्लॉय केलेले आहेत.
कारण त्याच्यामुळं हा त्रास कमी करण्यासाठी याच्यावर वेगळा पर्याय काढला पाहिजे.
ते 24 तास तुम्ही तुमचा कुठलाही कॉल दुर्लक्षित केला जाणार नाही.
आणि इथे जे पदाधिकारी त्यांना तो मुळात अधिकार नाही, कारण यांनी जो वर प्रस्ताव पाठवला तरच याच्यावर काहीतरी शक्य होईल.
मी साहेब आणि डिपार्टमेंटच्या वतीने तुम्हाला सगळ्यांना हमी देतो. आणि प्रत्येक कॉलच्या ठिकाणी आपल्या तुमचा जेव्हा कधी कॉल आला त्या कॉलला रिस्पॉन्स येईल.
नाही नाही, तुम्हाला काय सांगायचं ते सांगा.
तर आजचं हे आंदोलन, रस्ता रोको आंदोलन होतं बिबट्या संदर्भात, तर किती टक्के यशस्वी झालं?
आंदोलन सगळं यशस्वीच आहे, पण त्याच्यावर कारवाई होणं याला महत्व आहे ना.
मग तुम्ही झाली का कारवाई?
कारवाई म्हणजे काय करायला पाहिजे?
कारवाई झाली का?
कारवाई होऊ शकत नाही.
मागणी तुमची बरोबर आहे.
आमची मागणी बरोबर आहे, परंतु कायदा आडवा येतोय.
म्हणजे मला काय म्हणायचंय, वन अधिकाऱ्यांकडून तुमचं ह्या आजचं जे आंदोलन केलंय ते समाधान झालंय का?
मुळीच नाही,
समाधान कसं होईल?
आमचं अजिबात समाधान नाही झालेलं.
समाधान कसं होईल? जोपर्यंत बिबट्या नष्ट होत नाही तोपर्यंत समाधान कसं होईल? हा, आज एक शिवण्या गेली, अनेक शिवण्या जातील. हा, आता कालची घटना आहे. काल रात्री आम्ही कचरा टाकायला गेले होते, तर वाघ तिथं उभा होता. मग माझ्या जीवाची मला भीती वाटली नसेल?
दत्तवाडीत राहिला.
हा, दत्तवाडीत राहिलाय आम्ही, दत्तवाडी.
कोणत्या परिसरात? दत्तवाडी, दत्तवाडी इथल्या ह्या परिसरात
हा, इथंच झालं ना, इथंच झालेलं आहे.
हा, त्या परिसरात शिवण्याची घटना झाली, त्याची दुसऱ्या दिवसाची घटना आहे. रात्रीच आम्ही पाणी टाकायला गेलो होतो कचरा.
वन अधिकाऱ्याच्या प्रश्नावर तुम्ही समाधानी नाही?
हा, काय वन अधिकारी करू शकत नाही. वन अधिकाऱ्याच्या गाड्या येतात जातात, आश्वासन देतात, काहीच करू शकते नाहीत वन अधिकारी.
आता सुद्धा काय समस्या त्यांनी का पाहिजे त्याच्या मांडल्या नाही.
पाणी आणि अग्नी एका जागी राहू शकत नाही.
काय मांडायचं समस्या मग एका जागी राहू शकत नाहीये.
शेतकरी आणि बिबट्या एकत्र नांदू शकत नाही.
आता आमचं कपड्याचं दुकान आहे, मंचरला कपड्याचं दुकान आहे, तर आम्ही दुकानावर जातोय.
हे किती पण तुम्ही बिबट्याचे पिंजरा आणलं, काही आणलं तर ते शक्य नाही.
तर त्या दिवशी आम्ही येत होतो तर चांदवली फाट्यावर एक गाडी बिबट्याने मागून.
हल्ला केला, ती गाडी खाली पाडली. त्याच्या पाठोपाठ दुसरी गाडी आली, दुसरी पण गाडी पाडली.
आवाज येतो याच्यात.
अशा तीन गाड्या बिबट्याने खाली पाडल्या. तर आम्ही त्या भीतीपोटी निरगुडसरवरून आलो, आम्ही चांदोली फाट्यावरून नाही आलो. म्हणजे एवढी दहशत झालेली. हा,
दहशतीतून सुटका झाली पाहिजे.
दहशतीतून सुटका झाली पाहिजे.
याच्यावर पर्याय तो
हा, बरं, ज्याच्याजवळ गाडी आहे, मोठी गाडी, त्याचा जीव आहे.
ऑपरेशन बिबट्या, जसं ऑपरेशन सिंदूर नांदवलं ना तसं
मशीन मशीन
हा,
ऑपरेशन बिबट ते नाहीसे झाले पाहिजेत.
बिबट नाहीशी झाले पाहिजे.
बाकी तुम्ही कव्हरही करा, किती पिंजरा आणा,
बिबट मशीन
तुम्ही किती, हा,
2 कोटी घाला ना ते 4 कोटी घाला,
जर शासनाने नसबंदीचा निर्णय घेतला,
त्या नसबंदीने काय नाही होत.
काय नाही होणार, नसबंदीने काय नाही होणार.
नसबंदीने काहीच होऊ शकत नाहीये, काहीच होऊ शकत नाही
नसबंदीने काय होईल?
तो काय माणसं पाडायचे राहील का?
नसबंदीने. नसबंदीने काहीच होऊ शकणार नाहीये.
मुळात तुम्ही साठा करा.
नसबंदी केल्यावर ते आणखीन पैलवान होतील,
अजून पैलवान होतील. हा, तुम्ही काहीतरी ठोस उपाय केला तरच होईल ना.
जरी शासनाने निर्णय घेतला नसबंदी करावी, तर हे राहिलेले जे बिबटे आहेत ते हल्ला करायचे थांबतील का?
नाही थांबणार, कसे थांबतील?
मुळीच नाही थांबणार.
हल्ला करायला थांबतात, उपयोग होणार नाही नसबंदी.
मग नसबंदीचा काही शासनाचा निर्णय योग्य ठरेल का?
नाही नाही, शासनाला काय करायचं ते करू द्या, पण ते अपुरा उपाय अपुरा आहे,
अपुरा आहे. एक ठार मारा, नाही तर एक त्यांचा नाही करा, सगळं अपुरं आहे.
उपाय अपुरा आहे. 2 महिने गेले का पुन्हा एखादी शिवन्या पुन्हा घडणारच एका घटना.
अहो अजून 8 दिवस जाऊ दे, 8 दिवसांनी तुम्हाला परत बिबटे येतील घराजवळ.
माणसं कमी होत जाणार.
तर हे बेट भागातील ग्रामस्थ होते. अतिशय वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या वागणुकीचा यांनी संतापजनक वक्तव्य दिलेलं आहे. तरी वन विभाग अधिकाऱ्यांना एक सूचित करण्यात येते की बेट भागातील नागरिकांचा आक्रोश टाळण्यासाठी तुम्ही काहीतरी उपाययोजना करा. धन्यवाद.